एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील एकोणतीस महिलांनी दोन हजार एकवीसमध्ये नागेबाबा पतसंस्थेमधून कर्ज घेतलं होतं. तर कोरोना काळात देखील महिलांनी कर्जाचा हप्ता थकू दिला नाही. वेळेवरती सर्व रक्कम भरून देखील नागेबाबा पतसंस्थेनं त्यांना रक्कम थकलेली आहे अशी नोटीस बजावली. तर काही महिलांकडे कर्ज नील असल्याचा दाखला असून देखील महिलांना नोटीस बजावली गेली आहे. तर महिलांकडून हप्ते घेऊन पतसंस्थेमध्ये ते भरलेच नाहीत. मग महिलांनी भरलेले पैसे गेले कुठे आणि अशा नोटिसा आल्याच कशा याची चौकशी केली असता यामध्ये गफलत आहे असं दिसून आलंय. तर मांडवे बुद्रुक येथील ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित धुळगंडे यांनी फोनवरून आमदार खताळ यांच्याशी संपर्क केला आणि या महिलांची फसवणूक झाली आहे असं सांगितलं. तर आमदार अमोल खताळ यांनी नागेबाबाचे मॅनेजर यांच्याशी संपर्क करून त्वरित यात सुधारणा करून द्यावी अशी सूचना केली आहे.
नाही आहे ना, मी त्यांना सहकार्यासाठीच बसलेलो आहोत इथं. सगळ्या गोष्टी करून घेऊन आपण, काय अडचण नाही. येस, चालेल.
मी इथं अशोक आले होते, मी इथून कर्ज घेतलं होतं. ते कर्ज मी फेडलं. मला इथं येऊन यांनी नील पावती देऊन यांनी परत माझ्यावर अन्याय केला. मला परत यांनी नोटीस पाठवलं.
कधी घेतलं होतं कर्ज?
एवढंच. कर्ज
दोन हजार
दोन हजार एकवीस आहे ना, दोन हजार एकवीस मध्ये.
किती घेतलं?
आता ते हा पस्तीस म्हणा हातामध्ये फक्त आमच्या तीसच दिलत ना, पण पस्तीस धरायचं बा.
पस्तीस म्हणा.
त्यांनी आमच्या कोणी कागदपत्र बित्राचे काय असन त्यांचं ते घेतलं असन त्यांनी, पण त्यांनी मोठा अन्याय केलेला आहे. एवढंच माझं म्हणणं आहे का साहेबांनी आमचा एवढा अन्याय सॉल्व करावा.
तुम्ही पैसे भरले मग काम करून पैसे भरले.
आम्ही पैसे भरले, पण आता त्यांचे कर्मचारी येत होते आमच्या पैसे. मग आता आम्हाला काय सांगता येईल त्यांनी काय केलेलं आहे. आम्ही रानावानाने लोकांचे कबर कष्ट करून त्यांचे पैसे ते न्यायला येत होते हप्ते आम्हाकडून, आम्ही दिले पण आणून त्यांना. आणि मग आता त्यांनी इथं जमा केले का नाही याच्यामध्ये आता आमचं काय थोडाच गुन्हा आहे काही.
नोटीस कशा चालू?
मग येत ना मग त्या कर्जाचं ते म्हणतात तुम्ही आमचं कर्जाची फेड नाही केली म्हणतात, आणि आम्ही आता हप्ते भरलेले.
कोण भरले तुम्ही?
आम्ही मी पूर्ण हप्ते पर अख्खे हप्ते नील करून मी इथं येऊन त्यांचे हप्ते सॉल्व करून दिले. त्यांनी मला नील पावती दिली, तरी त्यांनी माझ्यावर अन्याय करून मला त्यांनी नील हे पाठवले नोटीस.
बरं.
इथं आम्ही नागेबाबाकडून कर्ज घेतलं होतं एकवीसमध्ये. तीस एक महिला होत्या आमच्या आणि पस्तीस पस्तीस हजार रुपये कर्ज पण वाटलं त्यांनी नागेबाबांनी. आणि आता अ, जवळजवळ महिलांनी सगळेच पैसे भरलेले, कोणाचे एक राहिले असतील, दोन राहिले असतील कोरोनाच्या याच्यामध्ये हप्ते. तर मग त्या हप्त्यामुळे त्यांनी डायरेक्ट नोटिसा पाठवल्या, तीस तीस चाळीस चाळीस, कोणाला बहात्तर हजार, कोणाला चौऱ्याहत्तर हजाराचं असं नोटीस पाठवलं त्यांनी आरोही फायनान्सच्या नावाने. म्हणून आम्ही तो तपास करायला आलो होतो इथं.
तुम्ही किती हप्ते राहिले नाही
कोणाचे दोन राहिले, कोणाचे तीन राहिले, ते हप्त्याला म- कबूल आहे ना, पण त्यांनी तेच तीन तीन आणि चार चार एक हप्ता आम्हाला अठराशे आणि काहीतरी रुपये होता, तर तेच हप्त्याचे आम्हाला चाळीस चाळीस आणि पन्नास पन्नास हजाराचं नोटीस आहे एका एका महिलाला.
आणि मग तुम्हाला नीलचा दाखला कसं काय दिला तुम्ही?
नीलचा दाखला तिला दिला, पण बाकीचे नीलचा दाखला न्यायला नाही आले म्हणून ते राहिले गेलेले. ती आली होती नीलचा दाखला न्यायला, तिला प्रॉब्लेम आला होता.
तुम्ही पैसे कोणाकडे दिले?
त्यांचे कर्मचारी यायचे, दोन दोन तीन तीन महिन्याला कर्मचारी बदलायचे, चोवीस महिने हप्ते होते आमचे.
बरं.
हां
दर महिन्याला एक येत होता, दर महिन्याला.
हा रजिस्टर पण आम्हाला भरून नाही दिलेलं, एक सुद्धा महिना भरून नाही दिलेला आम्हाला.
आमच्या मांडवे बुद्रुक गावातील महिला बचत गट या जवळजवळ तीस एक महिलांनी इथं नागेबाबा पतसंस्था या ठिकाणी भेट दिली होती. विषय असा आहे की या पतसंस्थेमार्फत एक आरोही फायनान्स या फायनान्सतर्फे या फायनान्सच्या माध्यमातून या महिलांना कर्ज वितरण करण्यात आलेलं होतं. या कर्जाची जी फेड आहे ती दर महिन्याप्रमाणे या महिलांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी त्या फायनान्सच्या कर्मचाऱ्यांकडे केलेली आहे. परंतु महिला ह्या अडाणी अशिक्षित असल्यामुळे त्यांनी कोणत्याही प्रकारची पावती म्हणा किंवा कोणत्याही प्रकारचं रेकॉर्ड या ठिकाणी त्यांच्याकडे ठेवलेलं नाही. याचा गैरफायदा घेऊन त्या महिलांनी जे काही रक्कम भरलेली आहे त्या रकमेच्या निम्मीसुद्धा रक्कम या बँकेमध्ये जमा दिसत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये आज आम्ही सर्वजण या ठिकाणी आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय अमोल भाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी चौकशी केली असता या येथील जे मॅनेजर आहेत यांनी आम्हाला इथली सविस्तर माहिती दिली. त्यांच्या माहितीच्या माध्यमातून असं समजलं की या नागेबाबा पतसंस्थेने आरोही फायनान्सच्या मार्फत कर्ज या ठिकाणी महिलांना वितरित केलेलं होतं आणि ते जे काही कर्ज आहे त्या महिलांनी त्या आरोही फायनान्सकडे दिलेलं आहे. त्याच्यामुळे या टेक्निकल बाबीमध्ये हे कर्ज या पतसंस्थेला मिळालेलं नाही, तर या ठिकाणी नागेबाबा पतसंस्थेने त्या आरोही फायनान्सवर कारवाई करण्याच्या ऐवजी या गरीब महिलांवर कारवाई केलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये या महिलांवरती जो झालेला अन्याय आहे हा अन्याय कधीही सहन केला जाणार नाही. त्याच्यामुळे या नागेबाबा पतसंस्थेने याची दखल घेऊन जी काही रीतसर कारवाई आहे ती कारवाई करून या महिलांना न्याय द्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
तर फसवणूक झाल्याप्रकरणी महिला गुन्हा दाखल करणार आहेत असंही समजतंय. सुखदेव गाडेकर सह Ramzan Shaikh, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.